सोमवार पहिला, त्याच्यामुळं मस्त खीर केलेली आहे. आमचे ऑर्गन मास्टर राज गोतावडे, हे आमचे पियुष नेवरेकर आणि बाकी जी आमची पोरं आहेत ती सगळी.
आणि हा पियुष नेवरेकर कंडी मास्टर. आम्ही मेहनत केलेली आहे खूप सारी.
ही दीक्षा आमची बेस्ट डान्सर, लाजू नको.
ए, ह्या लागो, ह्या लागो, ह्या लागो.
हा आमचा अंबू आहे, जरा थकला आहे आज नाचून नाचून.
दमलाय.
हे आमचा रिया, पियुष नेवरेकर एक.
पियुष, चाय पाणी कोणाचं आहे?
हा, रिया कशी वाटते खीर तुला?
हाय.
अरे हसते काय? खीर कशी झाली आहे?
उत्तम उत्तम उत्तम.
उत्तम.
बोल ना.
ही नुसती हसते.
वदनी कवल घेता म्हटलं.
हे भांडू नका.
कोण म्हणल वदनी कवल?
बुवा बुवा तुम्ही खीर खाल्लीत काय?
मी सांगतो टेस्ट कशी झाली.
खावा. कशी झाली आहे?
खूप छान. अरे ही वदनी कवल घेता म्हणतच नाही.
अं, अंबू चैतन्य गोतावडे, तुम्हाला खीर भेटली? कशाला काय आला तुमचा?
तुम्ही मला आम्हाला बोललात की दीक्षा खूप चांगली डान्स.
नाही, आमची चैतन्य पण भारी डान्सर आहे, एक नंबर.
खोट बोलायचं नाही.
हा
बोलू काय? खोट खोट बोलायचं नाही.
ए, नाही, ही पण चांगली नाचते. आज फुगडीची रेसल झाली आणि सगळे जरा आराम करतायत, सगळेजण खीर खातायत.
चाळीस एकशे चाळीस रुपयाला खाऊ पास्ता. ए बोलायचं नाही. एकशे चाळीस रुपयाला खाऊ पास्ता आणि आम्हाला इथे दहा वाला कोण देवत नाही.
हे खीर कशी आहे?
उत्तम.